राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनी शरद पवारांचं नाव घेत अजित पवार भावूक झालेले पाहायला मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेसचा 25वा वर्धापन दिन मुंबईमध्ये काल पार पडला आणि यावेळी अजित पवारांनी शरद पवार यांचं कृतज्ञपूर्वक नाव घेतलं. यावेळी अजित पवार यांचा कंठ दाटून आला.
बजेट या ठिकाणी दाखल सादर करत असताना
गेली 24 वर्ष शरद पवारांनी पक्षाचं नेतृत्व केलं आणि त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो असं म्हणताना अजित पवार भावूक झाले. तर सोडून गेलेल्यांचंही पक्षवाढीसाठी मोठं योगदान असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलं.
मागच्या बजेटात त्या ठिकाणी दाखल सादर करत असताना.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून 24 वर्ष पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांनी देखील पक्षाला दिलेल्या समर्थ नेतृत्वाबद्दल आज पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या प्रती कृतज्ञता देखील त्या ठिकाणी व्यक्त करतो.
वर्षापूर्वी पक्षाची स्थापना आणि हा 25 वर्षाचा प्रवास, हा प्रवास होताना अनेक घटना कभी खुशी कभी गम अशा झालेल्या आहेत, पण अनेक लोकांचं खूप योगदान या पक्षामध्ये आहे. कदाचित काही आज एक वेगळं घर करून साजरं करतायत, त्यांच्यापैकीही अनेक लोकांचंही कामाची नोंद ही आपण घेतली पाहिजे, कारण का गेल्या अनेक वर्षामध्ये प्रत्येकात चांगले गुण असतात, त्याच्यामुळे त्या चांगल्या गुणाची नोंद आपण नेहमी ठेवली पाहिजे. त्याच्यामुळे पक्षवाढीमध्ये त्यांचंही सगळ्यांचं मोठं योगदान होतं.
Zee 24 Taas.